ग्रामपंचायती असो, कृषी उत्पन्न असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आपण एक दिलाने काम करणारे कार्यकर्ते आहेत. मी आज मला मी आलो त्या टायमाला पाहिलं, एक सांगतो, निवडणुका आल्या तर माझ्या सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या अंगामध्ये निवडणुका येत असतात. यावेळा मरगळ आल्यासारखं वाटलं. मी एकनाथ शेठ नाही बोललो, अनंतांशी पण तेच बोललो की एकाच्याही चेहऱ्यावर असं प्रसन्न वातावरण वाटत नाही. तुमच्या मनातल्या भावना या माझ्या भावना आहेत. मला काय दुःख असेल, माझ्या एखाद्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळत नसेल तर मी कधीच सहन करणार नाही. माझ्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे. राजेश पाटील यांनी काही सुतोवाच केलं. ही काही जी असतात ना, ही बांडगुळं प्रत्येक ठिकाणी तयार होतात. या बांडगुळांना आपण कधी मान सन्मान दिलाच नाही पाहिजे, तीच घाण करतात. खरं म्हणजे मला काल सांगितलं, काल रॅली होती, मलाच माहिती नाही आणि मला फोन यायला लागले, साहेब तुम्ही येणार आहात का? म्हणलं मला माहितीच नाही, मला कोणी सांगितलं नाही. दोन चार बांडगुळं येतात आणि काहीतरी तुमची दिशाभूल करतात. अजिबात कोणाच्याकडे बघण्याची गरज नाही. देशामध्ये जे परिवर्तन होतंय, चारशे पार करण्याचा जो आपला नारा आहे तो शंभर टक्के मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पार करण्यासाठी आपण सगळ्यांनी आज पुढच्या सोमवारी आपले उमेदवार कपिल पाटील यांना विजयी करण्यासाठी आणि मोदी साहेबांच्या तीनशे नव्याण्णव झाले तर योग्य होणार नाही, चारशे पार करायचं असेल तर आपली जागा सुद्धा जिंकणं आपल्याला गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी त्या भूमिकेतून काम करावं अशी तुम्हाला मी आज विनंती करतो. दोन्ही परिसर अंबरनाथ ग्रामीण याचा एक संयुक्त मेळावा जो आयोजित केला आहे, या मेळाव्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचे लाडके एकनाथजी शेलार, अनंत कडव, उज्ज्वल देशमुख, आमचे सहकारी भंगाशेठ शेलार, आपल्या तालुक्याचे मंडळाचे अध्यक्ष राजेशजी पाटील, वसंत मामा बोराडे, अशोकजी भोई, आपल्या गावच्या सरपंच, पंचायतीचे सर्व सदस्य, महिला अध्यक्षा नाना जाधव, पावसकर, पवार, सर्व उपस्थित असलेले कृषी उत्पन्नाचे संचालक, विविध पदावर बसलेले सर्वच पदाधिकारी यांनी सूत्रसंचालन केलं. पण मला वाटतं आज काही मुद्दे कमी मांडले. ते रेल्वेवर गाडी कुठं अडकली काही कळलीच मला आज थोडस. मनोहर शेलार, आपण सर्व समोर उपस्थित असलेले प्रमुख कार्यकर्ते, जमलेल्या बंधू भगिनी आणि माझ्या मित्रांनो, खरं म्हणजे वीस तारखेला म्हणजे पुढच्या सोमवारी मतदान आहे आणि आपल्याला पुन्हा एकदा मोदी सरकार आणायचं आहे.
हे चालत राहत आहे. आपल्या आपल्या काही गोष्टी घडत असतात, त्या घडल्यानंतर आपल्याला त्यात काही दुरुस्ती करायची असते आणि तो पर्याय निश्चितपणे आपण सगळ्यांनी निवडलेला होता आणि आता तो अंतिम टप्प्यामध्ये आपण येत चाललेलो आहोत. देशाचे पंतप्रधान पुन्हा मोदी साहेब व्हावे हे तुमचं आमचं सगळ्यांचं स्वप्न आहे. देशाचं नाव जगामध्ये उज्ज्वल करण्याचं काम जर केलं असेल तर ते आपल्या नेतृत्वाने केलंय, मोदी साहेबांच्या नेतृत्वाने. आज जगामध्ये भारताकडे डोळे का लागलेत की तुम्ही सगळेजण जाणता ते कुठल्याही देशाची आता भारताशी स्पर्धा करण्याची हिंमत नाही. प्रत्येकाला भारताची गरज लागते आणि जर नेतृत्व चांगलं असेल तर शंभर टक्के त्याला अशा प्रकारचा मान सन्मान मिळतोय. तोच मान आपल्याला सुद्धा मोदी साहेबांचा कार्यकर्ता म्हणून आज मान आहे. आज महायुतीच्या माध्यमातून तुम्हाला कल्पना आहे, मोदी साहेबांनी केलेल्या कामाचा गावागाव भागाभागामधले जर पाढे वाचले आपण तर निश्चितपणे एक वेगळ्या विचारातून आपला देश घडतोय. शेवटच्या माणसापर्यंत जाण्याचा प्रयत्न तुम्हा आम्हाला सगळ्यांना कल्पना आहे की मोदी साहेबांचा हा विचार आहे. आम्हाला सुद्धा सगळ्यांना सांगणं असतंय की तुम्ही पहिल्यांदा गावाकडे जा आणि गावातल्या विकासावर लक्ष केंद्रित करा. ही भूमिका देशाचे पंतप्रधान जर घेत असतील तर आम्ही सुद्धा सगळ्यांनी हाच विचार केला पाहिजे की या वेळेला देशामध्ये जे परिवर्तन होतंय, चारशे पार करण्याचा जो आपला नारा आहे तो शंभर टक्के मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली पार करण्यासाठी आपण सगळ्यांनी आज पुढच्या सोमवारी आपले उमेदवार कपिल पाटील यांना विजयी करण्यासाठी आणि मोदी साहेबांच्या तीनशे नव्याण्णव झाले तर योग्य होणार नाही, चारशे पार करायचं असेल तर आपली जागा सुद्धा जिंकणं आपल्याला गरजेचं आहे. आपण सगळ्यांनी त्या भूमिकेतून काम करावं अशी तुम्हाला मी आज विनंती करतो. तर म्हणजे खूप चांगल्या विचारातून होत असतात काही गोष्टी, पण ज्या वेळेला आपण राज्याकडे जर येत असतो त्या टायमाला या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री अजितदादा असतील, कधी निधीला नाही नाही, कधी तुम्ही मागाल तेवढा मुरबाड मतदारसंघामध्ये एवढी कामं आहेत. तुम्हाला सगळ्यांना कल्पना असेल की अधिवेशन चालू असते त्या टायमाला सगळे आमदार अजितदादांच्यावर तुटून पडत असतात. आपल्याला कधीच ती वेळ येत नाही. सगळ्यात जास्त निधी आपण घेत असतो, कोणत्या मार्गाने घेत असतो, कसं घेत असतो याची मी कोणाला सांगण्याची गरज पण नाही तुम्हाला. आजही हजारो कोटी रुपये आपल्या मतदारसंघामध्ये विकास निधीसाठी दिलेले गेलेले आहेत आणि ते खऱ्या अर्थाने ताकद ही माझ्या कार्यकर्त्यांना मिळायला पाहिजे, माझ्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळाला पाहिजे. राजेश पाटील यांनी काही सुतोवाच केलं, ही काही जी असतात ना, ही बांडगुळं प्रत्येक ठिकाणी तयार होतात. या बांडगुळांना आपण कधी मान सन्मान दिलाच नाही पाहिजे, तीच घाण करतात. एखाद्या झाडावर जर हे बांडगुळ तयार झालं आणि त्या झाडाचा नाश होतो, तुम्हाला कल्पना आहे, आपण बिंदुकली बोलतो त्याला, आणि म्हणून त्या बिंदुकलीलाच पहिले छाटली तर आपोआप ते झाड सुरक्षित होतंय आणि निश्चितपणे त्या झाडाला फळं चांगली येतात. या राज्याचं नेतृत्व सुद्धा एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाने खूप चांगल्या पद्धतीने काम करते आणि म्हणून कोणाकडे लक्ष देण्याची गरज नाही. खरं म्हणजे मला काल सांगितलं, काल रॅली होती, मलाच माहिती नाही, मला किती जणांचे फोन आले होते. मी काल श्रीकांत शिंदेना गेल्या आठ दिवसापूर्वी तारीख दिलेली होती. मी सकाळपासून शिंदे साहेबांच्या प्रचाराला होतो आणि मला फोन यायला लागले, साहेब तुम्ही येणार आहात का? म्हणलं मला माहितीच नाही, मला कोणी सांगितलं नाही. दोन चार बांडगुळं येतात आणि काहीतरी तुमची दिशाभूल करतात. अजिबात कोणाच्याकडे बघण्याची गरज नाही, तुम्हाला बघायचे वाढवलंय, तुम्हाला विश्वास आहे माझा. एकनाथ शिंदे जे सांगितले काही चूक नाही. चाळीस वर्षाचा हा प्रवास तुमच्या साक्षीने मी करू शकलोय. तुम्ही असेल, तुमचे आई वडील असतील, यांनी मला जे प्रेम दिलंय हे कोणाच्या नशिबात लवकर येत नाही आणि ते केवळ जमिनीवर चालल्यामुळं प्रेम मिळते. आकाशातून वरून जर माणसं पाहिली ना तर तो आकाशातला नाता आपलं कधी माणसांच्या बरोबर जोडलं जात नाही. मला तुम्ही जमिनीवर चालायला शिकवल्यामुळं तुमच्या जिव्हाळ्याचा मी तयार झालो आणि म्हणून तुम्ही तुमच्या मनामध्ये कधी अशा प्रकारची शंकाच करू नका की माझ्यापासून तुम्ही कोणी दुरावणार आहात. कुठल्याही प्रकारचा विचार मनामध्ये आणू करू नका. तुम्हाला असं वाटलं असेल तर माझं लक्ष कोण काय करते त्याच्यावर नसेल का? मागच्या टायमाला ही तुम्ही सगळी मंडळी मला न येता या मतदारसंघामध्ये मला फिरायला सुद्धा लागलं नव्हतं. मी पाच मतदारसंघामध्ये फिरत होतो. सहाव्या मतदारसंघाची जबाबदारी सगळी एकनाथ आपण सगळ्यांनी घेतली होती आणि दोन हजार एकोणीसला चांगल्या प्रकारचं मताधिक्य ते दिलं होतं. गेल्या दोन तीन वर्षापासून हा प्रकार आपल्या या तालुक्यामध्ये घडला. कधी हा प्रकार होत नाही. माझं तर विरोधी पक्षाच्या कुठल्याही कार्यकर्त्याच्या बरोबर मतभेद नाही. निवडणूक संपली का मी पक्ष सोडून देतो. मी माझ्या कार्यकर्त्याचं नातं जपण्याचा प्रयत्न करत असतो आणि तुम्हालाही माझा स्वभाव माहिती आहे, मला हे कधीच आवडत नाही. पण काही लोक, पोटभरी लोक जे आहेत, ज्यांच्या घरातली माणसं त्यांच्या बरोबर नाही, ते जाऊन सांगतात आम्ही एवढी मतं देऊ. ग्रामपंचायतीच्या वांगणीच्या लोकांनी दाखवून दिलं काय देतात मतं ती, हेच होते त्यामध्ये, बरोबर ना? त्यामुळे त्यांना वंदासेठ माहित आहे ना तुम्हाला, खरं म्हणजे नाव घ्यायला लायकी पण नाही त्यांची. अशी काही माणसं आहेत. कृषी उत्पन्नाच्या टायमाला सुद्धा याला पाडा त्याला पाडायचे, कोणाला पाडता आला नाही. तुम्ही मजबूत तयार झालात. ग्रामपंचायती असो, कृषी उत्पन्न असो, पंचायत समिती असो, जिल्हा परिषद असो, आपण एक दिलाने काम करणारे कार्यकर्ते आहेत. मी आज मला मी आलो त्या टायमाला पाहिलं, एक सांगतो, निवडणुका आल्या तर माझ्या सगळ्या तुमच्या कार्यकर्त्यांच्या अंगामध्ये निवडणुका येत असतात. यावेळेला मरगळ आल्यासारखं वाटलं मला. मी एकनाथ शेठ नाही बोललो, अनंतांशी पण तेच बोललो की एकाच्याही चेहऱ्यावर असं प्रसन्न वातावरण वाटत नाही. आपल्याला हात जोडून विनंती करतो, आपल्याला देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांना करायचे आहेत आणि म्हणून आपल्या खासदारांना आपण पुन्हा त्या ठिकाणी मतदान करून त्यांना विजयी करायचे ही विनंती तुम्हाला करतो. निश्चितपणे तुमच्या मनातल्या भावना या माझ्या भावना आहेत. मला काय दुःख असेल, माझ्या एखाद्या कार्यकर्त्याला मान सन्मान मिळत नसेल तर मी कधीच सहन करणार नाही. तर राजकारणापेक्षा मी मला तुम्ही जवळचे आहात, माझ्या तुम्ही एवढा माझं प्रेम करता, त्यामुळे तुम्हाला कधीही अडचण येणार नाही, हा विश्वास तुम्हाला देतो. खरं म्हणजे मनोहरने मगाशी काही सुतोवाच केलं, पण त्याच्यापेक्षा एकनाथ शेठने काही महत्वाचे मुद्दे दिले. पाण्याच्या बाबतीतला एकनाथ शेठ आपण ही एकच योजना नाही, मी दुसरी योजना पण वांगणीसाठी प्रस्तावित करून ठेवलेली आहे. मुरबाडची योजना पूर्ण झाली, दोन वर्ष तीन वर्ष होऊन गेले, चार वर्ष तिला, तिथेही बेचाळीस कोटीची योजना आता दुसरी नवीन शिंदे साहेबांच्याकडून आणि गुलाबराव पाटलांच्याकडून आपण मंजूर करून घेतली आणि वांगणी सुद्धा तशाच प्रकारची पुन्हा एक भविष्यातलं तीस चाळीस वर्षाचं पन्नास वर्षाचं नियोजन आपण वांगणी गावाचं करतोय, वांगणी परिसराचं करतोय. शेवटी आम्हाला ही ताकद आमच्या हातात असलेली सत्ता ही वाढणाऱ्या शहरासाठी सुविधा देणं महत्वाचे आहे. बदलापूर शहर का वाढतंय तुम्ही सगळ्यांनी साक्षीदार आहात. तुम्ही दहा वर्षापूर्वी बदलापूर होतं कसं आणि आता दहा वर्षानंतर झालंय कसं, एक वेगळा विकास त्या ठिकाणी झाला. रस्ते, पाणी, वीज या सगळ्या गोष्टीवर आपण खूप बारकाईने लक्ष दिलं. तुम्हाला मध्ये कल्पना आली असेल की आपल्या तालुक्याला लोड शेडिंग लागलं होतं. चार ते पाच तास लोड शेडिंगची आपल्यावर जबाबदारी आली होती. वर्षभर तडफडत होतो, शेवटी मंजूर करून आपण त्या ठिकाणी जांभूळला एक स्विचिंग घेतलं आणि पन्नास मेगावॅटच्या याच्यावरून औरंगाबादवरून ट्रान्सफॉर्मर अर्जंट मागवला आणि आता तीन वर्ष आपल्याला लोड शेडिंग होणार नाही अशा प्रकारचं प्रयोजन आपल्या भागासाठी आपण सगळं करून घेतलं. केवळ तिथं थांबलो नाही तर अजूनही एक पन्नास एम एल चा करतोय त्या ठिकाणी, पन्नास मेगावॅटचा अजूनही पुढच्या तीन वर्षाची सोय करतोय. आणि त्याच्यानंतर अजूनही अंतिम एक टप्पा माझा आहे, त्याच्यावर काही जणांनी विरोध केला पण तोंड कसे पडले. टाटाची वीज मुंबईनंतर कोणाला द्यायला टाटा तयार नाही, बदलापूरला दिली. बदलापूरला चारशे मेगावॅट आपल्याला वीज दिली त्यांनी, मंजूर झाले चारशे मेगावॅट. जागा त्यांना चार एकर जागा आपण देतोय, नगरपालिकेचं रिझर्वेशन त्या ठिकाणी आपण देतोय. काहींच्या पोटामध्ये पोटदुखी सुरू झाली, त्यांना वाटले ही जागा टाटाला विकली. आता टाटा अख्खं बदलापूर खरेदी करायला त्याला काहीच अडचण नाही. टाटाच आपल्याला पैसे देण्याचा प्रयत्न करत असतात. कधीही कुठल्या उद्योगाला जर निधी लागत असेल तर टाटाची मदत घेतल्याशिवाय आपल्याला होत नाही. चार एकर जागेसाठी टाटाच्या स्वप्नात पण नसेल, त्या कंपनीला स्विचिंग उभं करण्यासाठी जी जागा पाहिजे त्याचे पैसे शासकीय दराने, म्हणजे उलट खाजगीपेक्षा शासकीय दर हल्ली खूप आहे, त्या दराने टाटा पैसे देणार आहे आणि ती चार एकर जागा आपण हातात घेणार आहोत. त्याचा फाईल पण आता पूर्ण गेली, त्याची आचारसंहिता संपली, निवडणूक संपली की टाटा काम सुरू करेल. पुढच्या पंचवीस वर्ष आपल्या भागाला विजेचा तुटवडा कधीच राहणार नाही. परत त्याच्यात कोणीतरी असंही सांगितलं की टाटा वाढीव दराने वीज देणार आहे का? अजिबात नाही. टाटा एमएससीबीच्याच दराने सप्लाय करणार, एमएससीबीला तो चारशे मेगावॅट देणार आणि चारशे मेगावॅट वीज ही त्याच दराने ग्राहकांसाठी वितरित केली जाणार आहे. हे होत असताना केवळ तिथं थांबलो नाही आपण. महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे म्हणून की एखाद्या शहरासाठी एक्झिक्युटिव्ह इंजिनियरचं कार्यालय, विभागीय कार्यालय हे आपल्या बदलापूरला मिळालं. तालुका अंबरनाथ आहे, अंबरनाथला दिलं नाही, बदलापूरला आपण करून घेतलं आणि आपण स्वयंपूर्ण एमएससीबीच्या बाबतीत झालं. हे कोणी विचारच करत नाही. ह्या भविष्यातल्या गोष्टी आहेत, त्याला करण्याची गरज आहे आणि ती दिशा देण्याचा प्रयत्न आहे. एकनाथ शेठने वडोदरा एक्सप्रेसच्या बाबतीत सांगितलं, हे फार महत्वाचा टप्पा आहे. हे जे आपल्याला टनेल होतं, टनेलच्या पुढची जी जागा भेटलेली आपल्याला ती बाबजी पिरावर होत होती. बाबजी पिरावरचा घेण्याचा हेतू होता त्यांचा, पण बाबजी पीर हा एक भागात जात असता त्या भागाला अडचण होत होता, म्हणून टनेलच्या बाहेर आल्यानंतर हा वांगणी परिसर पूर्ण आपला संपूर्ण डेव्हलप होण्यासाठी सगळ्यात जवळचं माध्यम आपल्याला वडोदरा एक्सप्रेस होतोय. केवळ नुसता होत नाही, आणि हा या भागाला लॉजिस्टिक पार्क सुद्धा त्याच्यामध्ये मंजूर करून दिला. भिवंडीच्याकडे आपण नजरा दाखवतो ना, त्याचा बाप त्याच्यापेक्षा चांगला इथं बदलापूरला आपण आणतोय आणि वांगणी भाग संपूर्ण त्याच्यामध्ये कायापालट होतोय. कोणाच्या स्वप्नात पण नव्हतं. तेच नाही तर या रस्त्याने आपल्याला मुंबईला जायला अटल सेतूला आपण जोडणार आहोत. वांगणीवरून जास्तीत जास्त पंचेचाळीस मिनिटं लागतील, बदलापूरवरून चाळीस मिनिटं लागतात, वांगणीवरून पंचेचाळीस मिनिटं लागतील. पुढच्या पंचवीस जुलैला टनेल ओपनिंग होणार आहे.
पुढच्या पंचवीस म्हणजे एक वर्ष सव्वा वर्ष बाकी अजून आहे टनेलचं काम पूर्ण व्हायला. आपण मुंबईला रेल्वेमध्ये जात असताना वांगणीवरून दीड तास लागतो ना, एक तास चाळीस मिनिटं, आपण पंचेचाळीस मिनिटात बाय रोड सीएसटी ला पोहोचणार आहोत. एवढं दळणवळणाचं सगळ्यात चांगलं साधन आपल्या वांगणी आणि बदलापूरसाठी होतंय. याचं व्हिजन कधी कोणी ठेवलं नव्हतं, पण या देशाचे केंद्रीय मंत्री गडकरी साहेबांनी आपल्याला खूप मोठी एक चांगली संधी दिली आणि त्याचा फायदा आज तुम्हा आम्हाला सगळ्यांना होत असतोय. त्याचबरोबर आपण रायत्याला सुद्धा आता घेतलं आणि त्याला समृद्धीचं पण कनेक्टिव्हिटी करतोय तिथं. म्हणजे आपल्याला नागपूरला जायचं असेल किंवा त्या भागात जायचं असेल तर आपल्याला सगळ्यात चांगला उपयोग समृद्धीचा सुद्धा करता येतोय. मुरबाडला नडगावच्या जवळ आपल्याला टनेल दिलं आणि मुरबाडला सुद्धा त्याच्यामध्ये जोडण्याचा प्रयत्न केला. समृद्धीला जोडल्यामुळं मुरबाडच्या तालुक्याचे सुद्धा दिशा बदलून जाईल. एक व्हिजन ठेवून जर काम केलं नेतृत्वाने तर मला वाटतंय विकासाला काही अडथळे येत नाहीत. मला तर कधी विकास सांगण्याची गरज लागली नाही, तुम्हालाही आता कधी सांगायला लागत नाही मी काय काय आणणार आहे. मगाशी टाटा कन्सल्टिंगचा एक विषय सांगितला. आपण नवी मुंबईवरून एक रोडचा टाकतो आता आणि तो संपूर्ण आपल्या मलंगगडच्या पायथ्यापासून अशा पद्धतीने आणतो आणि रिंग रोड करतो वांगणीला पण बदलापूरला पण, आणि पुन्हा तो कर्जत कडून हायवेला जोडण्याचा प्रयत्न करतो. मग पुन्हा असेल मुंबई असेल, या सगळ्या बाबतीमध्ये आपल्याला एक दळणवळणाचं चांगलं साधन, त्याचा डीपीआर बनवण्याचं काम सुरू होतंय आणि सगळ्यात मोठं काम ते जर झालं तर मला वाटतंय हा भाग बदलापूरपेक्षा चांगला डेव्हलप होईल आणि आमच्या भागाला एक चांगलं वलय तयार होईल. शेवटी रोजगार निर्माण होण्यासाठी काही गोष्टी या करण्याची गरज आहे आणि केवळ आपण तिथं थांबत नाही तर अजूनही त्याला अजून एक रस्ता टाकतो आपण, लातूरला जोडणारा एक रस्ता आपण घेतोय, तो सुद्धा आपल्या तालुक्यातून घेण्याचा प्रयत्न करतोय. मानशेत घाटातून त्याला काढतोय, आठ पदरीचा येतो बडोद्यासारखा. लातूरला किंवा नगरला जाण्यासाठी सुद्धा आपण सगळ्यात मेन सेंटरला येणार आहोत. भविष्यामध्ये तिसरी मुंबई व्हायला आपल्या भागाला कोणाची अडचण राहणार नाही. मी किती वर्षे आहे हा माझा मी विचार करत नाही, मी माझ्या जनतेचा विचार करतो. आणि हे नेतृत्व ज्यावेळेला तयार होईल त्यावेळेला नक्कीच एक चांगल्या प्रकारचा हा भाग कायमस्वरूपी माझ्या आठवणीत राहील अशा प्रकारचा मी तुम्हाला विश्वास देतो. खरं म्हणजे उल्हास नदीवरचा ब्रिज कित्येक वर्षापासून होता, साबीरभाई शेख यांच्या प्रयत्नाने पहिला ब्रिज झाला. आपल्याला तो बुडत होता आणि लहानपण होत होता, आपण नवीन ब्रिज त्या ठिकाणी घेतला आणि दोन्ही या तालुक्यांना जोडण्याचं सगळ्यात महत्वाचं काम झालं. तिथंच थांबलो नाही आपण. डोण्यावरून निकोपला निघणारा कोणाच्याही स्वप्नात नव्हता, कोणी कधी पाहिला पण नसेल. केवळ चांगल्या विचारातून जर व्हिजन ठेवलं तर सगळ्यात चांगलं होईल. ती गावं सुद्धा आपल्या वांगणीला जोडली जातील, त्याचंही काम आता सुरू झालंय. आणि वर्ष सव्वा वर्षात तो ब्रिज जर झाला तर वांगणी हे सेंटर होईल आणि आजूबाजूच्या गावांना त्याचा महत्वाचा टप्पा विकासाचा होईल. केवळ वांगणीला नाही तर परिसर सुद्धा एक वेगळ्या दिशेने, मग काराव असेल, इंदगाव असेल, ही सगळी गावं एक विकासाच्या दृष्टीने मॉडेल तयार होऊन जातील. हाच विचार खऱ्या अर्थाने आपण करून विकासाला दिशा देण्याचा प्रयत्न करतो. ग्रामीण भागामध्ये सुद्धा सगळी गावं आता रस्त्याने चांगली जोडलेली आहेत, पण त्याचबरोबर अजूनही काही महत्वाचे टप्पे आणण्याचा प्रयत्न करतो, मोठे प्रकल्प आणण्याचा प्रयत्न करतोय. त्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण खूप मोठ्या प्रमाणामध्ये काम करतोय. आज आरोग्याच्या बाबतीत सुद्धा आपल्या नागरिकांची खूप ओरड असते, प्रत्येकाला गरज असते. आता प्रत्येकाला पाच लाखाचा विमा शासनाने आपल्याला दिला, पण त्याचबरोबर आपल्याला त्याचा कव्हरेज सुद्धा आहे. त्याचं वेगवेगळ्या प्रकारच्या त्याच्यामध्ये अजूनही काही योजना बसवल्या गेलेल्या आहेत. खरं म्हणजे आपल्या कार्यकर्त्यांनी या गोष्टीचा फायदा घेतला पाहिजे. कोणत्याही हॉस्पिटलला, बरेचसे हॉस्पिटल त्यामध्ये आता नवीन नवीन मान्यता आपण घेतोय आणि त्यांना जोडण्याचा प्रयत्न करतोय. चांगली मोठी हॉस्पिटल सुद्धा आपल्याकडे आणतोय आणि त्याही पेक्षा पुढे जाऊन सांगतो तुम्हाला, मी अंबरनाथचा आमदार असताना दिलीप वळसे पाटील उच्च शिक्षण मंत्री होते, त्या टायमाला शिक्षणाचा आराखडा तयार केला होता. त्यावेळेला आपल्या अंबरनाथ तालुक्याला मेडिकल कॉलेजचा आपण प्रस्ताव केला होता. शिंदे साहेबांनी आणि श्रीकांत शिंदे साहेबांनी त्यांना तत्वता मान्यता घेतली आणि मेडिकल कॉलेज आपल्या तालुक्याला होते. एवढं मोठं दूरदृष्टी ठेवून जर काम केलं तर मला वाटतंय निवडणुकीत कधी फिरायला लागत नाही. अशा कितीतरी गोष्टी आहेत, तुम्हाला कधीतरी वेगळ्या पद्धतीने सांगता पण येईल, कधीतरी आपण बोलत पण असतो. हे व्हिजन ठेवून ज्या नेतृत्वाने काम केलं ना त्याला कुठेही अडचण येत नाही आणि म्हणून कधी नाराजी होते. म्हणून निवडून आल्यानंतर माझे सगळ्याच कार्यकर्त्यांना विनंती आहे, मी सरपंच झालो, मला गावाची काही घेणं देणं नाही, ही बोलणारा सरपंच दुसऱ्या टायमाला घरीच बसतो. हे विचार खऱ्या अर्थाने आम्ही सगळ्यांनी केले पाहिजे. ज्याला प्रगती करायची त्यांनी माणसांच्यात राहिलं पाहिजे, माणसांशी जोडलं पाहिजे आणि माणसांच्यावर प्रेम केलं पाहिजे. त्याच टायमाला तुम्हाला ताकद तयार होते. हीच ताकद तयार करण्यासाठी तुम्ही शिकवलंय, तुम्हीच मला वाढवलंय, मी काही बाहेरून आलेलो नाही किंवा माझं काही अशी पार्श्वभूमी पण नाही. त्यामुळे निश्चितपणे त्या इकडे एकनाथ शेठ थोडासा अजूनही पुढे चालण्याचा प्रयत्न करतो. मेट्रो बदलापूरला येते, वांगणीचा सुद्धा त्याच्यात प्रस्ताव आहे. सध्या तो आपण कात्रपपर्यंत आहे, पण माझी आताची मागणी नवीन सर्वेमध्ये त्याला वांगणीपर्यंत आणावं, अशा प्रकारची मेट्रो सुद्धा शंभर टक्के होईल, त्यात काही अडचण नाही. कारण शिंदे साहेब आणि देवेंद्र फडणवीस, अजितदादा हे निर्णय घेणारे नेते आपल्या बरोबर. त्यामुळे आपण या गोष्टीचा विचार केला पाहिजे की आम्हाला हे एवढं जर चांगलं काम करत असताना तुम्ही सगळ्यांनी सुद्धा पक्षासाठी त्याग करत असता, काही त्रास सहन करत असता. माझा एक एक कार्यकर्ता ताकदवान कार्यकर्ता आहे, पण कोणीतरी येऊन त्याला डिवचत असेल तर तो कार्यकर्ता कधीच गप्प बसणार नाही. तो निश्चितपणे आपलं काम त्यांना दाखवून देईल आणि चांगल्या विचारातून माझ्या लोकांच्या बरोबर जोडलं जाईल, अशा प्रकारचा तुम्हाला विश्वास देतो. एक चांगल्या विचारातून कोणीतरी तुम्हाला मुद्दामहून त्रास देण्याचा हे प्रयत्न करतात आणि कोणाच्या पुढे हात पसरण्याची गरज नाही. आपण आपल्या पद्धतीने चाललो, आपण आपल्या पद्धतीने काम करणार आहोत. आणि निश्चितपणे मी आता एकनाथ शेठनं सांगितलं, मला स्वतः शिंदे साहेबांनी एक दिवस बोलवलं होतं, दोन अडीच तास माझ्याबरोबर चर्चा केली. काही गोष्टी अशा आहेत त्या तुम्हाला कधी सांगता येणार नाही, एवढी ताकद ते देत असतात मला, त्याच वेळेला मी तुमच्यापर्यंत पोहोचू शकतो. एक सतत कामामध्ये असलेला कार्यकर्ता निश्चितपणे ताकदीने पुढे जातो आणि ताकदीने त्याला ताकद मिळत असते. लोकही त्याच्याकडे विश्वास ठेवतात. हाच विश्वास तुम्ही सगळ्यांनी माझ्यावर ठेवलेला आहे. विनंती आहे आपल्याला की त्या वीस तारखेला आपण सगळ्यांनी देशाच्या पंतप्रधानांचा विचार करून मतदान करावं आणि आपल्या खासदारांना सुद्धा विजयी करावं, हीच विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Like, comment, share and subscribe.